गुड मॉर्निंग मैत्रिणो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वाजलेत मैत्रिणो साडेनऊ वाजलेत. माझी देवपूजा झाली इकडं आणि भांडे आणले. भांडेवाली मगाच येऊन गेली, येऊन बी घंटा झाले. भांडे नितळाय ठेवते मैत्रिणी, नुसते पाणी पाणी होते पुन्हा. म्हणलं जरा नितळू यावे. आज मैत्रिणी मी लवकर स्वयंपाक करून घेणार आहे, कारण पुन्हा इतकं ऊन पडायलंय ना, लय अंगाची आग आग होईली आणि आमच्या स्वयंपाकाला थंड सुद्धा वाटायला, इतकी जर गरमी होती. पटकन स्वयंपाक करून घेणार आहे आज मी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून तुळशी माळ गळा कासरी, शास्त्र उभारी माहे सर्व तुका म्हणे माझे हेची सर्व सुख काय न सांगता आवडीने. देवाची या दारी उभा क्षण भरी, तेने मुक्तेचारी साधेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना असोनी संसाराचे शास्त्र उभारी माहे सर्व. देवाची या दारी उभा क्षण भरी, तेने मुक्तेचारी साधेला. चला मैत्रिणींनो, चला चला. डबे पुसायचे मैत्रिणी मला. त्या बाईला म्हणलं होतं थांब ग जरा, या आंघोळीनच येते तर कवाशिक निष्ठली की बाईच नव नुसता भूताचा अवतार आहे. म्हणलं जरा पुसू लाग मला. व्ही आय पी बाई आहे आमची, लईच स्टँडर्ड बाई आहे, काय बी म्हणा पण तुम्ही.
शेंगदाण्याचं कूट काढून ठेवलं मैत्रिणी, तरी रात्री मसाला काळ सोडून ठेवला ह्याच्यामध्ये, त्या म्हणजे दुसऱ्या डब्यात होता त्या मसाला डब्यामध्ये काढून ठेवला. म्हणलं तेवढंच आपलं एक काम हलकं होतंय. सकाळचं भाजी चिरून ठेवणार होते, म्हणलं सुकून जाईल मेथीची भाजी, म्हणलं आता निसून ठेवा तर सुकती ना, तशीच ठेवली फ्रीजमध्ये. आता मेथी आणली मैत्रिणींनो, माझी मैत्रीण आहे, मै मैत्रीण मोंड्यामध्ये बसती, म्हणजे माझ्या वर्गामध्ये होती, तिचं लग्न झालंय. तर तिनं मला म्हणली अशीच घेऊन जाय म्हणली, उशीर झालता ना, तिनं मला दिली. म्हणलं जाऊ दे आता, ती गरीबाला राग येते मैत्रिणी, आपण जर म्हणलं आता हिला तिला म्हणायली मी पैसे नको, पण ती नको म्हणली आणि मला बळतच दिली. आता काय करू मग, आणली मेथीची भाजी करते आज, कारण सुकून जाती, पुन्हा मी मला आवडती म्हणून आणली मी माझ्यासाठी. माझ्यासाठी म्हणजे माझ्या पोराला बी आवडती, सगळेच खातेत. आणि इतकी छान भाजी होती झोपाळ अशी. आता कशी फ्रीजमध्ये ठेवल्याने हे झाली आहे, निसून घ्यावं लागेल. त्याला थोडी डाळ भिजत घालते, डाळ भिजत घाल भिजत घालायची मैत्रिणी. उन्हाने नुसतं पाणी पाणी होईल, नुसती अंगाची आग होईल आणखी वरून. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.